पोलीस दलाच्या आधुनिकतेमुळे गुन्ह्याची उकल करण्याचं प्रमाण वाढलं. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर. देवळी येथे CCTV surveillance system forensic व्हॅनचं लोकार्पण. वर्ध्यात होणार फॉरेन्सिक प्रयोगशाळा. फिर्यादीस मुद्देमालाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते वाटप. देशासह राज्यात शांतता ठेवण्याचं काम पोलीस करीत आहे. पोलिसांचं काम बघून जहाल नक्षलवादी सुद्धा आत्मसमर्पण करत आहे. पोलीस यंत्रणा अधिक बळकट व सुदृढ करण्याचं काम सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सुरू आहे. मोबाईल फॉरेन्सिक लॅब, वाहने, बसेस, CCTV आदी अत्याधुनिक उपकरणे देऊन पोलीस विभागाचं बळकटीकरण करण्यात येत असून पोलीस दलाच्या आधुनिकतेमुळे गुन्ह्याची उकल करण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलेलं आहे. आमदार बकाणे म्हणाले, नागरिक आतुरतेने CCTV लागण्याची वाट पाहत होते. अवघ्या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये देवळी शहर व परिसरातील CCTV कार्यरत झाले. त्यासाठी त्यांनी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे आभार मानले आहे. देवळी व पुलगाव येथे नवीन पोलीस स्टेशन इमारत व वसाहतीची निर्मिती करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केलेली आहे. आमदार राजेश बकाणे, आमदार समीर कुणावार, आमदार माजी खासदार आमदार तडस, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा नागपूरचे उपसंचालक अश्विन गेडा, देवळीचे पोलीस निरीक्षक अमोल मंडाळकर यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी उपस्थित होते.